नमस्कार सगळ्यांना, आज आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आमदार साहेबांची माहिती विचारणार आहे. आमदार, तुमचं सगळ्याला इंट्रोडक्शन द्या.
धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना. तुमच्या चॅनलमध्ये तुम्ही चॅनलच्या माध्यमातून माझी मुलाखत घेतात त्याबद्दल बालपत्रकाराचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. मी इंजिनियर vidwankewate, बहुजन मुक्ती पार्टी या पक्षाचा umarkhed mahagaon विधानसभेचा अधिकृत उमेदवार असून सध्या umarkhed तालुक्यामध्ये युवकांचा चेहरा म्हणून मला समाजामध्ये जाण्याची संधी बहुजन मुक्ती पार्टीने प्राप्त करून दिलेली आहे. आणि माझं शिक्षण हे मेकॅनिकल इंजिनिअरिंग या ब्रँचमध्ये झालेलं आहे आणि त्यानंतर माझं MA इंग्लिशसुद्धा झालेलं आहे. अशा पद्धतीने मी युवकांचा, विद्यार्थ्यांचा चेहरा म्हणून समाजामध्ये निरंतर विद्यार्थ्यांची, युवकांची, बेरोजगारांची लढाई लढत आलेला आहे. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, महिला, SC, ST, OBC, Maratha, NT, DNT, VJNT, minority यांची आंदोलनात्मक भूमिका घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नेहमी लढाई लढत आलेला आहे. आणि त्या आधारावरच माझ्या कामावरती आणि कार्यावरती त्याचा अभ्यास करून मला बहुजन मुक्ती पार्टीने यावेळी umarkhed mahagaon विधानसभा 82 मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर केलेली आहे.
आता तुम्हाला दुसरा प्रश्न, तुम्हाला तिकीट भेटले त्याची तुम्ही राय द्या.
मला तिकीट भेटलेलं आहे याचा अर्थ एका बहुजन मुक्ती पार्टी नावाच्या पक्षाने एका सामान्य व्यक्तिमत्वाला, गोरगरिबातील एका होतकरू चेहऱ्याला संधी देण्याचं महान असं काम केलेलं आहे. भारतीय लोकशाही असं सांगते की राजा राणीच्या पोटातून जन्म न घेता तो मताच्या पेटीतून जन्माला यावा आणि झोपडीतल्या व्यक्तीला सुद्धा राजा होण्याचा बाबासाहेबांनी संविधानातून अधिकार दिला आणि बंगल्यातल्या सुद्धा व्यक्तीला समान अधिकार दिला. तर त्यामुळे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून हा जो अधिकार दिला, आज या अधिकाराची अंमलबजावणी करताना कुठलेच राष्ट्रीय पक्ष दिसत नाही. कारण अनेक पक्ष आहेत की ते पैशांच्या बॅगा दाखविल्यानंतर तिकिटे वाटतात, अशी संभ्रमावस्था आणि असंच एकंदरीत वातावरण सध्या संपूर्ण देशभरामध्ये आहे. परंतु बहुजन मुक्ती पार्टी ही संविधानाला अपेक्षित असणारा राजा मताच्या पेटीतून कसा घडावा, सामान्यातून कसा घडावा यासाठी पुढाकार घेऊन माझ्यासारख्या एका सामान्य युवकाला बहुजन मुक्ती पार्टीने हे तिकीट दिलं म्हणजे संविधानाची अंमलबजावणी केली. याबद्दल मी बहुजन मुक्ती पार्टीचे आभार मानतो.
आता तुम्हाला तिसरा प्रश्न, तुम्ही कोणत्या गावापासून आहात?
तुम्ही कोणत्या गावाचे आहात?
गावचे आहात. अच्छा, माझं मूळ गाव हे मुळावा आहे, तालुका umarkhed, जिल्हा यवतमाळ. मुळावा हे गाव आपल्या umarkhed शहरापासून जवळपास 19-20 किलोमीटर अंतरावरती आहे. ऐतिहासिक गाव आहे, धार्मिक एकतेचं उदाहरण असणारं गाव आहे, सामाजिक सलोख्याचं उदाहरण असणारं गाव आहे आणि मुळावा गावाला सुद्धा स्वतःची अशी एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. माझं बालपण मुळावा या गावामध्ये गेलं. माझं प्राथमिक शिक्षण लातूर येथील प्राथमिक शाळेत गेलेलं आहे, त्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे या लातूर, नांदेड आणि मुळावा अशी माझ्या शिक्षणाची एक वाटचाल राहिलेली आहे आणि त्यानंतर आता मी उमरखेडमध्ये स्थायिक झालेलो आहे.
तुम्हाला चौथा प्रश्न आहे की तुम्ही कोणत्या पार्टी तरुण आहात आणि तुम्ही कोणत्या आमदारकीला विभाजन, तुमची आमदारकी कोणती आहे?
मी बहुजन मुक्ती पार्टी नावाचा राष्ट्रीय स्तरावरचा जो राष्ट्रीय पक्ष आहे, ज्याचं चिन्ह हे बाज, ज्याला आपण मराठीत खाट म्हणतो आणि इंग्रजीत ज्याला कॉट म्हणतात, ती कॉट हे माझं निवडणूक माझ्या पक्षाचं चिन्ह आहे. आणि बहुजन मुक्ती पार्टी हा राष्ट्रीय स्तरावरील पक्ष असून त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रवेंद्र प्रताप सिंगजी आहेत आणि या बहुजन मुक्ती पार्टी नावाच्या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्रीकांतदादा होवाळ साहेब हे आहेत.
सामाजिक काम.
आणि या पक्षाच्या माध्यमातून मी या umarkhed mahagaon विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे.
पाचवा प्रश्न, तुम्हाला तुमचे सामाजिक काम सांगावे.
माझं सामाजिक काम मी जवळपास मागील 10 वर्षांपासून भारत मुक्ती मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा, भारतीय युवा मोर्चा या युवकांच्या, विद्यार्थ्यांच्या, बेरोजगारांच्या संघटनांच्या माध्यमातून मी सामाजिक न्याय देण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांची अनेक आंदोलनं असतील, युवकांची अनेक आंदोलनं असतील, बेरोजगारांची अनेक आंदोलनं असतील, या आंदोलनांमध्ये मी भाग घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला.
तुमच्या मतदारांना काय आव्हान आहे?
मग अनेक कॉलेजचे असे उदाहरणं आहेत की अनेक कॉलेजला जवळपास 70-80 लाख रुपये अनेक विद्यार्थ्यांचे त्यांच्या खिशातून आगाऊचे पैसे जाण्यापासून आम्ही संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करून वाचवलेले आहेत. अतिरिक्त फीज आकारलेली उदाहरणे असोत, एखाद्या विद्यार्थ्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स मिळणे अशा प्रकारची उदाहरणं असोत, तर अशी अनेक प्रकरणे हाताळलीत.
तुम्ही आमदारकीच्या काय सांगणार, युवकांना तुमचा काय संदेश आहे?
मग शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये मागील काही वर्षांमध्ये 3 काळे कायदे पारित करण्यात आले होते. त्या कायद्यांच्या विरोधामध्ये सुद्धा जेव्हा भारत बंद पुकारला होता तेव्हा आम्ही सगळ्या संघटन शक्तीनिशी मैदानात होतो आणि umarkhed तालुका सुद्धा आम्ही भारत बंद अंतर्गत बंद केलेला होता. त्यानंतर CNRCचा मुद्दा असो की जे की असंवैधानिक असा कायदा शासक वर्गाच्या वतीने पास करण्यात आला होता. त्या विरोधामध्ये सुद्धा आम्ही माननीय वामन मेश्राम साहेब, जे की भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही भारत बंदमध्ये फार मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता आणि umarkhed सुद्धा बंद केलं होतं. त्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, मराठा आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भाने सुद्धा आम्ही 18 पगड जातीतील लोकांना एकत्र करून उपोषणकर्त्या बांधवांना पाठिंबा देण्यासाठी तहसील कार्यालयावरती सुद्धा फार मोठी रॅली घेऊन गेलेलो होतो आणि गावोगाव जेव्हा प्रवेशबंदी आणि रास्ता रोको आंदोलने होती त्यामध्ये सुद्धा आम्ही सक्रिय सहभाग नोंदविला. ओबीसी जनगणनेचा मुद्दा असेल त्यासाठी आम्ही गाव पातळीवरती जाऊन ओबीसी जनगणनेच्या संदर्भामध्ये जनगणना व्हावी यासाठी ओबीसी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती केली. आदिवासी बांधवांसाठी हा यवतमाळ जिल्हा 5व्या 6व्या अनुसूचीमध्ये आहे 1984 पासून, तर त्यामुळे आदिवासी समाजामध्ये सुद्धा आम्ही राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून फार मोठी जनजागृती करण्याचं काम केलं. बुद्धिस्ट बांधवांमध्ये सुद्धा बोन स्तूप वाचवण्याची लढाई असो किंवा इतर विरासत वाचवण्याची लढाई असो, या माध्यमातून आम्ही फार मोठं काम करण्याचा प्रयत्न केला आणि आजतागायत ते काम, माझं सामाजिक काम या सगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सुरू आहे.
पण सगळं तुम्हाला तुम्ही आमदार झाले की तुम्ही काय काम करणार आहात?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला संघटनेने एका सामान्य गोरगरीब कुटुंबातल्या युवकाला तिकीट देऊन निवडणुकीच्या रिंगणात येण्याची संधी दिली, लोकशाहीला बळकट करण्याची संधी दिली. त्यामुळे सर्वप्रथम मी युवकांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करेल आणि तो युवक जर त्याचा आवाज बुलंद झाला तर त्याचे आई वडील, त्याचे कष्टकरी शेतकरी शेतमजूर आई वडील यांचा सुद्धा आवाज बुलंद होईल.
तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
म्हणून युवकांच्या हक्क अधिकारांसाठी तालुक्यामध्ये युवकांच्या ज्या समस्या आहेत की युवक बेरोजगार होऊन वेगवेगळ्या राज्यामध्ये नोकरीसाठी जात आहे, पुण्या मुंबईला तो पायाची पायपीट करीत जात आहे, म्हणून युवकांसाठी मी फार मोठं एक विजन घेऊन या वेळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये मैदानात उतरत आहे. या तालुक्यामध्ये अनेक शेतीविषयक प्रयोग केले जाऊ शकतात. या तालुक्यामध्ये सोयाबीनवरती प्रयोग केला जाऊ शकतो, कापसावरती केला जाऊ शकतो. त्या संदर्भामध्ये एखादी फॅक्टरी इथे स्थापन केल्या जाऊ शकते आणि त्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये, भौगोलिक क्षेत्रामध्ये जी पिके जास्त आहेत त्या पिकांवरती मॉडर्न पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची प्रायोगिक टेक्निक वापरून आपण त्या संदर्भामध्ये एखादी फॅक्टरी वगैरे निर्माण करून तिथे स्थानिक युवकांना आपण रोजगार देऊ शकतो आणि शेतकऱ्यांचा कच्चा माल खरेदी करून त्यांना सुद्धा एक चांगल्या प्रकारे त्यांच्या मालाला अगदी म्हणजे हमीभाव दिल्यासारखं त्या अंतर्गत आपण काम केल्यासारखं होईल, म्हणून हे सुद्धा आम्ही करणार आहोत.
मेश्राम साहेबांची परिवर्तन यात्रा आली तर तालुक्याच्या मुक्तीमुळे समाजाला काय संदेश देणार?
महिलांच्या संदर्भाने सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये गृहउद्योग असतील महिलांच्या, कारण महिला ही मुळातच उद्योजक असतात, उद्योजक असणारी महिलांचा स्वभाव असतो, तर त्यामुळे महिलांसाठी सुद्धा उद्योजकता विकास कसा होईल, गृहउद्योग कसे जास्तीत जास्त प्रगत होतील यासाठी आम्ही कार्य करणार आहोत. शेतीसंबंधी, शिक्षणासंबंधी आणि विशेषतः शिक्षण यावरती आम्ही तालुक्यामध्ये फार मोठा म्हणजे ताकद लावणार आहोत.
तुम्ही आठवा प्रश्न तुम्हाला, तुम्ही आता मेश्राम साहेबाची रॅली परिवर्तन यात्रा आली तर तुमचे आव्हान सांगावे.
गेल्या 3 सप्टेंबर 2024 रोजी भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, जो की भारतातील तमाम ज्या राष्ट्रीय स्तरावरील पार्ट्या आहेत, जे बहुजनांचे पक्ष आहेत, त्या पक्षाचे सर्व प्रतिनिधी एकत्र येऊन त्यांनी राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा नावाचा एक तिसरा मोर्चा या देशामध्ये बहुजन समाजाला पर्याय म्हणून उभा केलेला आहे.
तुम्ही मतदान करणाऱ्या व्यक्तीला काय काय सांगाल?
त्या परिवर्तन मोर्चाची विधानसभा निहाय परिवर्तन यात्रा माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि माननीय श्रीकांतदादा भुवाळ साहेब यांच्या सहनेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहे. महाराष्ट्रातील 358 तालुक्यांमध्ये आणि 36 जिल्ह्यांमध्ये ही परिवर्तन यात्रा सध्या मार्गक्रमण करताना आपल्याला दिसते आहे. त्या अंतर्गतच ही परिवर्तन यात्रा नागपूर येथे सुरू होऊन काल 3 तारखेला umarkhed शहरामध्ये माझ्या समर्थनार्थ आली होती आणि त्याचं नेतृत्व माननीय वामन मेश्राम साहेब यांनी केलं. वामन मेश्राम साहेब हे mahagaon येथील अनेक गावांमध्ये, अनेक सर्कलमध्ये त्यांनी माझ्या समर्थनार्थ या परिवर्तन यात्रेचं त्यांनी नेतृत्व केलं. त्यानंतर फुलसावंगी मार्गे ढाणकी येथे वाटचाल करून त्यांनी उमरखेडमध्ये मार्गक्रमण केलं आणि umarkhed येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे फार मोठी सभा घेऊन त्यांनी माझं समर्थन केलं. याबद्दल मी खरं तर मान्यवर वामन मेश्राम साहेब, जे की राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व आहे, राष्ट्रीय स्तरावरचं एवढं मोठं नेतृत्व, एवढ्या मोठ्या संघटन शक्तीनिशी माझ्यासारख्या एका सामान्य युवकाला निवडणुकीच्या रिंगणामध्ये माझ्यातला प्रामाणिकपणा पाहून, ज्या योग्यता आहेत त्या योग्यता पाहून मला समर्थन देण्यासाठी आले, त्याबद्दल खरं तर मी माननीय वामन मेश्राम साहेबांचे खूप खूप या व्हिडिओच्या माध्यमातून धन्यवाद व्यक्त करतो. आणि वामन मेश्राम साहेबांसारखं नेतृत्व जर सामान्यांच्या पाठीशी असेल, आज देशभरामध्ये कोणी जर मूलनिवासी बहुजनांच्या हक्क अधिकारांची लढाई लढणारं नेतृत्व असेल राष्ट्रीय स्तरावरती, तर ते माननीय वामन
पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा. तुम्हाला पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
डबल दुसरा नाही का
मेश्राम साहेब हे एकमात्र नाव सध्या आपल्याला मैदानामध्ये दिसते आहे. म्हणून एवढ्या मोठ्या 31 राज्यांमध्ये आणि 550 जिल्ह्यांमध्ये पसरलेल्या संघटनेचं जर एखाद्या मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकांमध्ये जर सामान्य जनतेला समर्थन मिळत असेल, उमेदवाराला समर्थन मिळत असेल, जनमान्य आणि समाजमान्य उमेदवाराला समर्थन मिळत असेल, तर निश्चितच लोकशाहीला बळकटी देण्यासाठी हे खूप चांगलं पाऊल मान्यवर वामन मेश्राम साहेब उचलत आहेत.
तुम्ही मतदानाला काय सांगणार आहे?
त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
तुम्हाला नवा प्रश्न असा आहे की तुम्ही मतदान करणाऱ्याला, तुमचं मतदान करणाऱ्याला तुम्ही काय सांगणार?
मी अगोदरच याआधी ज्याप्रमाणे सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की लोकशाहीला जर जिवंत ठेवायचं असेल तर लोकशाहीमध्ये दोन गट असायला हवेत. पहिला गट म्हणजे <clears throat> सत्ताधारी पक्ष, दुसरा वर्ग म्हणजे विरोधी पक्ष. बाबासाहेबांनी एका भाषणात सांगितलं होतं की विरोधी पक्षच जिवंत राहणार नाही किंवा या देशामध्ये मनुवादी व्यवस्थेचं तंत्र जर लोकशाहीमध्ये निर्माण झालं तर लोकशाही जास्त काळ टिकू शकणार नाही.
तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
म्हणून बाबासाहेबांनीच सांगितलं होतं की राजा हा राणीच्या पोटातून जन्म न घेता मताच्या पेटीतून सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करणारा राजा जन्माला यावा आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना मताचा अधिकार दिलेला आहे. आज अनेक पक्ष असतील, अनेक राजकारणामध्ये उतरलेली नेते मंडळी असतील, आपण पाहतो अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत सोशल मीडियावरती, युट्यूबवरती असे व्हिडिओ दिसतील की निवडणुकीच्या आधीच्या दिवशी पैसे वाटून जनतेला विकत घेण्याचा एक फसवा प्रयत्न केला जातो. परंतु मला असं वाटतं की यामध्ये जनता दोषी नाही आहे, तर इथली जी व्यवस्था आहे, ज्यांनी 60-70 वर्ष या देशावरती राज्य केलं, त्यांनी इथल्या जनतेला इतकं मजबूर केलेलं आहे की त्यांना 500 रुपये आपल्या मतापेक्षा जास्त महत्त्वपूर्ण वाटतात. त्यांना 100 रुपयासाठी त्यांना मोहताज करून टाकलेलं आहे की ते 500 रुपये घेऊन आपले मत विकण्यासाठी मजबूर होतात. म्हणजे <clears throat> त्यांना विकत घेणारा कोणीतरी आहे म्हणून ते विकल्या जात आहेत. जर विकत घेणारा आपण संपवू शकलो लोकशाहीमध्ये तर विकल्या जाणारे माणसं आणि समाज तयार होणार नाहीत. म्हणून मताच्या संदर्भामध्ये मताधिकार बजावताना मी या व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला ही अपील करू इच्छितो की आपण गाई, गुरांची, बैलांची, म्हशींची, दुभत्या जनावरांची किंमत सुद्धा बाजारामध्ये जर बैल बाजारात विकायला गेलो तर 1-1 लाख 50-50 हजार अशी किंमत आहे. आणि आपल्याला राजा बनण्याचा जो बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे तो जर आपण 500 रुपयांवरती विकत असू तर आपल्यासारखे जे आहे ते काय म्हणू आपण त्याला, दरिद्री लोक आपणच. म्हणून तुम्ही सुद्धा याचा सर्वांनी विचार केला पाहिजे. आपलं मत ज्यासाठी आपल्या महापुरुषांनी 108 वर्षाचा संघर्ष केला, शिवफुले शाहू आंबेडकरांनी आपलं सर्वस्व कुर्बान केलं, बाबासाहेबांची 4-4 मुलं मातीत गाडल्या गेली या सामाजिक लढाईसाठी, त्यानंतर त्यांनी लढून झगडून आपल्याला मताचा अधिकार दिला. तो मताचा अधिकार 500 रुपयांवरती विकून आपण आपले हक्क अधिकार गहाण ठेवू नयेत, हीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जनतेला अपील करू इच्छितो, आव्हान करू इच्छितो. आणि तुम्ही सगळ्यांनी यानंतर निवडणुकांमध्ये मत देताना जसं की सेवालाल महाराज म्हणालेले आहेत, जाणजो छाणजो पच माणजो, कुणीही उमेदवार तुमच्याकडे मत मागायला आला तर त्याला तर्काच्या, कसोटीच्या, अनुभवाच्या आणि विवेकाच्या पिंजऱ्यामध्ये, कटघऱ्यामध्ये त्याला उभं केलं पाहिजे. त्याच्यावरती प्रश्नांची म्हणजे सडेतोड प्रश्न विचारून त्याच्यावरती प्रश्नांचा भडीमार केला पाहिजे. आणि तो उमेदवार तुम्हाला अपेक्षित असणाऱ्या आशा आकांक्षांवरती जर टिकत असेल, त्याचं बॅकग्राऊंड आपण चेक केलं पाहिजे, त्याचं चारित्र्य चेक केलं पाहिजे, त्याची लायकी चेक केली पाहिजे की तो ह्या पदासाठी लायक आहे का, हे सगळं करून जनतेने त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे. आणि मी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जनतेला या मतदारसंघातील अपील करू इच्छितो की तुम्ही सुद्धा, मी तुम्हाला योग्य वाटत असेल मला तपासून घ्या, मला तावून सुलाखून तुम्ही तपासून घ्यायला हवं आणि नंतरच मी जर तुम्हाला योग्य वाटलो तर मला तुम्ही निश्चितच साथ द्यायला हवी, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. आज SC, ST, OBC, Maratha, NT, DNT, VJNT, SBC, MBC, Muslim, Jain, Lingayat, Christian, Sikh, बौद्ध या भारतातील तमाम जनतेच्या ज्या संवैधानिक समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या जर सोडवायच्या असतील तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन संवैधानिक पद्धतीने लोकशाहीमध्ये मताचा योग्य वापर करून आपण या सगळ्या समस्या सोडवू शकतो. तुम्ही असे कराल अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमचे बाल पत्रकार आविष्कार राहुल कांबळे ह्या बाल पत्रकारांनी माझी सुंदर अशी मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
तुम्हाला धन्यवाद.
खरं तर ही एक फार मोठं हे उदाहरण आहे की लोकशाहीचा चौथा जो आधारस्तंभ आहे, बाबासाहेबांनी सांगितला तो आहे मीडिया. आणि मीडिया आज बालकाच्या हातात ते शस्त्र येऊन त्या शस्त्राचा आज बालक आपण पाहत आहोत की मोबाईलचा कशा प्रकारे वापर करत आहेत, परंतु हा बाल पत्रकार मोबाईलचा दुधारी तलवारीसारखा वापर करून लोकशाहीचा आवाज बुलंद करण्याचं काम करतोय. म्हणून मी आविष्कारचे या माध्यमातून धन्यवाद व्यक्त करतो आणि निश्चितच या मुलाखतीमध्ये उत्तरे देण्यासाठी मला खूप आनंद झाला. ही मुलाखत खूप आवडली, खूप खुशी झाली आणि प्रश्नसुद्धा आविष्कारने खूप चांगल्या पद्धतीने विचारले आणि या कमी वयामध्ये त्यांनी हा म्हणजे प्रयत्न केला, यशस्वी प्रयत्न केला, याबद्दल मी आविष्कारचे सुद्धा अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि तुमचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
धन्यवाद.
शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद मला शुभेच्छा दिल्याबद्दल. तुमचा सगळ्यांचा साथ सहयोग.